राष्ट्रवादी पक्षाचं नाव आणि पक्षचिन्हाविषयीच्या सुनावणीची राष्ट्रवादी पक्षाचं नाव आणि पक्षचिन्हाविषयी पुढील सुनावणी आता राज्यातल्या निवडणुकीनंतरच होईल अशी चिन्ह आहेत. आज सकाळी निवडणूक आयोगानं दिलेल्या निकालाविरोधातील अपिलावर सर्वोच्च न्यायालयात सुनावणी पुढे ढकलण्यात आली. आता पुढील सुनावणी बारा नोव्हेंबरला होणार आहे. महाराष्ट्रातील निवडणूक ही नोव्हेंबर महिन्यातच पार पडेल आणि त्यामुळे अजित पवारांच्या राष्ट्रवादीला घड्याळ तर शरद पवारांच्या राष्ट्रवादीला तुतारी चिन्हावरच निवडणूक लढवावी लागेल हे जवळपास आता निश्चित झालंय. राहुल कुलकर्णी आपले प्रतिनिधी आपल्या सोबत यावर बोलण्यासाठी आहेत. राहुल, खरं तर या सुनावणीकडे शरद पवार गटाचं लक्ष होतं आणि थोडीशी धास्ती अजित पवार गटात होती, कारण ही सुनावणी जर सलग झाली असती आणि विधानसभा निवडणुका जाहीर होण्यापूर्वी त्याचा निकाल लागला असता कदाचित तो कुणाच्या बाजूला लागेल याचा अंदाज येत नव्हता, पण लागला असता तर एखाद्या पक्षाची किंवा एखाद्या गटाची अडचण झाली असती. त्या अनुषंगाने ही सुनावणी खूप महत्त्वाची होती, पण ती आता पुढे ढकलली गेल्याचं कळतंय.
हो, अगदी. म्हणजे आता बारा नोव्हेंबरलाच यावरती सुनावणी होणार आहे आणि आपल्याला कल्पना आहे, आजच सकाळी आपण बातमी ब्रेक केली की दिवाळीनंतरच कदाचित महाराष्ट्रात विधानसभेच्या निवडणुकीचे निकाल लागतील.
हम्म.
पण आता मी कोर्टात थोडीशी माहिती घेतली विनोद. दुपारी हे प्रकरण मेन्शन करणं आवश्यक होतं आज सुनावणीच्या वेळेला, पण ते मेन्शन झालं नाही. आणि ते मेन्शन झाल्यामुळे पुढे जे लवकर तारखा मिळणं अपेक्षित होतं ते झालं नाही. त्यात वेगवेगळे प्रवाद आहेत. मुख्य म्हणजे जे सन्माननीय वकील आहेत ते तिथे का उपस्थित झाले नाहीत, आणखी काही गोष्टी होत्या का त्याच्या मागे वगैरे.
हम्म.
पण ते न मेन्शन झाल्यामुळं आता थेट बारा नोव्हेंबरची तारीख आहे. दोन हजार एकोणीसला ज्या वेळेला महाराष्ट्रामध्ये राष्ट्रपती राजवट लागू झाली आणि अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांचा शपथविधी झाला, आपल्याला माहिती आहे की ते फक्त बहात्तर तास सरकार टिकलं. त्यानंतर जी पहिली फ्लोअर टेस्ट झाली त्याची तारीख सव्वीस नोव्हेंबर आहे, म्हणजे अधिवेशनाचा पहिला दिवस ते पुढची पाच वर्ष.
बरोबर
तर ते जर गृहीतक आपण गृहीत धरलं तर बारा नोव्हेंबरला सुनावणी म्हणजे त्याच्यानंतर पुढच्या दहा बारा दिवसामध्ये काही होणे नाही.
बरोबर
त्यामुळं त्या अनुषंगाने जर पॉलिटिकल नेरेटिव्ह सेट करायचं असेल तर आता ते उपयोगाचं नाहीये. पण दुसरी एक मला शक्यता वाटते विनोद, की आता ज्या जे पक्षचिन्ह मिळालेलं आहे, ज्याचं रायगडावर लोकार्पण झालं, ते लोकांच्या मनात असताना आता फारशी उत्सुकता नाहीये. त्यानिमित्ताने जर लोकांची सहानुभूती टिकवता येत असेल तर ती टिकवावी, एवढ्याच मर्यादित सध्या कोर्टात प्रकरण सुरू आहे अशी पण एक चर्चा आहे.
अगदी अगदी राहुल, धन्यवाद केलेल्या विश्लेषणाबद्दल. आपण पाहतोय की राष्ट्रवादी पक्षाचं नाव आणि चिन्ह या संदर्भातली सुनावणी आता पुढे ढकलली गेली आहे, त्यामुळे ही निवडणूक दोन्ही गटाला आपापल्या निवडणूक चिन्हावरच लढावी लागणार आहे.